पालीला घाबरते.
असा माझा स्वभाव नाहीये तसं हे कॅरेक्टर आहे.
अहिल्यादेवी किर्लोस्करांचा नवरा म्हणून ओळखतात. काही
दिशा आणि प्रीतमचं लग्न झालेलं बघायचं आहे का लोकांना? दुबईला जाणार आहे ती, तर पारू दुबईला गेलेली चालणार आहे का तुम्हा सगळ्यांना? हे मला सगळेजण बघतात इथे साताऱ्यात मालिका. म्हणजे मी अशी नाही, मी अगदी जीन्स टी शर्ट साधं, काहीच मेकअप नाही, काही कुणी काहीही बोलू शकलं नाही अहिल्याला, तरी हा एक माणूस आहे जो तिला हो,
10 वर्ष तरी नक्कीच असतील. घोळात घोळ नावाचं आम्ही एक नाटक करत होतो. झाला
किडे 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 एकही
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. पारू या मालिकेच्या सेटवर आता आली आहे आणि साताऱ्यात शूटिंग होते आहे आणि अहिल्यादेवी आणि त्यांचे मिस्टर माझ्यासोबत आहेत, मिस्टर अँड मिसेस किर्लोस्कर माझ्यासोबत आहेत. <laughs> कसे आहात दोघंही?
एकदम मजेत. तुम्ही कसे आहात?
मी मस्त आणि मस्तपैकी ट्रॅव्हलिंग करून आलो आहे आणि कळते तुमच्या मनात आता काय सुरू असेल, कारण इतकं आतमध्ये येऊन शूट करणं, आपल्या घरच्यांना मिस करणं हे किती एखाद्या व्यक्तीला असू शकतं आणि कलाकार म्हणून हे सगळं सहन करावं लागतं आणि ह्या कामाचा भाग आहेच. बरं, अहिल्यादेवी साकारताना किती मजा येते आणि आता प्रेक्षकांकडून इतके दिवस पासून जी प्रतिक्रिया तुम्हाला मिळते आणि जी काही पहिल्या प्रोमोपासून सुरुवात झालेली अहिल्यादेवींची, किती एन्जॉय करताय हे कॅरेक्टर?
खूप मज्जा येते हे कॅरेक्टर करताना, कारण हे कॅरेक्टर माझ्या खूप ऑपोजिट आहे. म्हणजे जसा माझा स्वभाव नाही आहे तसं हे कॅरेक्टर आहे, त्यामुळे ते करताना खूपच मजा येते. लक्ष द्यावं लागतं कॉन्स्टंटली, मध्ये मध्ये मुग्धा नाही येऊ शकत त्याच्यात, ते आलं तर सगळं संपेल. आणि लोकांची रिॲक्शन बघून जबाबदारी अजून वाढते की म्हणजे I can't slip up किंवा मी काहीतरी बारीक मातीसुद्धा नाही खाऊ शकत, कारण त्यांना इतकं आवडतंय ते कॅरेक्टर. तर ती तशीच आवडत राहायला पाहिजे किंवा रादर जास्तीत जास्त आवडत राहिली पाहिजे, ग्राफ वरच जायला पाहिजे ऑलवेज.
ग्राफ वरती यायला पाहिजे.
म्हणजे खरं तर आत्ता स्ट्रॉंग आणि हे सगळं बघितलंय, अजून पुढे आहेत, म्हणजे अजूनही अहिल्यादेवीच्या शेड्स आहेत ज्या यायच्या आहेत बाहेर. त्याच्यामुळे होपिंग अजून लोक ही आम्हाला संधी देतील आणि बघत राहतील आमची सिरियल.
नक्कीच अहिल्यादेवींची ती रेडवाली शेड सगळ्यांनीच बघितली आहे, पण सरांनी इथे मस्तपैकी चित्रकार आहेत सर मालिकेत. <laughs> सर, इतकी छान भूमिका आहे, मवाळ छान पद्धतीने सगळं सांभाळून घेणारी ही भूमिका. आता पुढे जेव्हा असे ट्विस्ट येतील तेव्हा कशी पुढे कशी हँडल करणार आहे?
त्यावेळेला नक्कीच माझा आधार देणं हेच भाग आहे. खरं तर अहिल्याला आधार देणं, अहिल्या मोठी झाली आहे ती खरं तर म्हणजे मला त्याचा अभिमान आहे आणि लोक मला अहिल्यादेवी किर्लोस्करांचा नवरा म्हणून ओळखतात. काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते तिने तिच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती उभं केलेलं आहे. मी फक्त तिला पाठिंबा दिला, तिला फक्त सपोर्ट करत राहिलो की तू हो पुढे, तुला काही काळजी करायचं कारण नाही, प्रॉब्लेम आले तर मी आहेच तुझ्या पाठीमागे. आणि त्याच्यानंतर सुद्धा आदित्य आणि प्रीतम हे आमची दोन मुलं आहेत, त्यांच्यासुद्धा पाठीशी आहेच आहे मी, कारण आमच्या दोघांचं मुलगा आणि बाप अशी दोन्ही बॉन्डिंग खूपच मस्त झालेली आहेत. त्यामुळे कुठलंही संकट आलं तरी आम्ही एकत्रच आहोत.
बरं, नक्की. आणि आता मालिकेत एक वेगळाच ट्विस्ट येतोय आणि तो म्हणजे लग्नाचा ट्विस्ट येतोय. नक्की काय घडतंय कळत नाहीये, कुठे काय पाहायला मिळेल. काय सांगायला आवडेल या निमित्ताने प्रेक्षकांना, एखादी हिंट द्यायला आवडेल?
हिंटपेक्षा मलाच त्यांना विचारायला आवडेल की दिशा आणि प्रीतमचं लग्न झालेलं बघायचं आहे का लोकांना? आणि आता पारूचं पण लग्न बघतायत, तिच्यासाठी पण मुलगा आलाय, तर पारू दुबईला जाणार आहे ती, तर पारू दुबईला गेलेली चालणार आहे का तुम्हा सगळ्यांना, हे मला विचारायचंय बाबा.
दुबईला जाणार आहे ती आणि
बरं, नक्कीच. आता त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला काय वाटतं ती नक्कीच द्या कमेंट्समधून. अहिल्यादेवींनी विचारलेत प्रश्न, आता काय बोलणार. पण खरंच ताई, तुम्ही तशा नाही आहात आणि तुम्हाला अशी भूमिका विचारण्यात येते, काय रिॲक्शन असते त्यावेळेला स्वतःची?
मला वाटतं तेव्हा खूप मज्जा येते आणि बरं वाटतं की आपल्यावर कोणीतरी इतका विश्वास ठेवतंय आणि आपल्याला आपल्या स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध असं कॅरेक्टर ऑफर करतंय. तुम्हाला सांगते की हे तू नक्की डेफिनेटली करू शकशील, आणि ते करताना पण मजा येणार आहे हे आपल्याला दिसत असतं ऑलरेडी, कारण काहीतरी नवीन करायला मिळणार, आपल्यापेक्षा भिन्न काहीतरी करायला मिळणार. तर ते एक्सप्लोअर करायला ॲक्टर असल्यामुळे ते तर आता तुला पण माहितीच असेल की एवढं वेगळं आलं की असं होतं की नाही करायलाच पाहिजे, नाहीतर चॅलेंज आहे ते घ्यायलाच पाहिजे चॅलेंज, असं असतं ते.
चॅलेंज आहे आता, चॅलेंज आहे.
बरं, आणि आता जेव्हा तुम्ही आता हे कॅरेक्टर साकारता आणि जेव्हा नॉर्मल आयुष्यात नॉर्मल व्यक्ती म्हणून बाहेर जाता, तेव्हा असे काही प्रसंग समोरून येतात ना की <laughs> तुम्ही का इतके अशा रागीट वागता वगैरे, किंवा तुम्ही एवढे मवाळ का वागता, असे प्रश्न नक्कीच विचारण्यात आले असतील.
आता आम्ही इथे साताऱ्यात फिरताना तर सगळेच जण बघतात इथे साताऱ्यात मालिका, कारण त्यांच्या इथे शूट होतीये त्याच्यामुळे त्यांना ते जास्त प्रेम आहे. पण बाहेर फिरताना म्हणजे मी अशी नाही, मी अगदी जीन्स टी शर्ट साधं, काहीच मेकअप नाही, काहीच नसेल तरीही फिरत असले तरीही लोक ओळखतात येऊन आणि मग म्हणतात की तुम्ही किती छान दिसता. त्यांना ते रागीट बिगीटपणाचं काही नाहीच आहे खरं तर, पण त्यांना असं ते अहिल्यादेवी हा जो ऑरा आहे की भारी कॅरेक्टर आहे एवढंच वाटत असतं आणि त्याचबद्दल ते बोलत असतात खरं तर.
किती गोड. सर, तुम्ही काय सांगाल, कारण याच्या आधीचे कॅरेक्टर सुद्धा असे खूप छान सुंदर होते तुमचे.
आत्तापर्यंत मी शक्यतो जास्त कॉमेडी केली होती, आता इथे कॉमेडी करत नाही, आता एक समंजस नवरा <laughs> करतोय, पण ते करताना सुद्धा मजा येते, कारण अहिल्याचा जो काय ऑरा आहे त्या ऑरामध्ये राहून तिला समजावून सांगणं, तिला सांभाळून घेणं, ह्या गोष्टी करणं आहे.
हो.
आणि शेरोशायरी आहे, चित्रकार आहे मी, त्यामुळे ती एक वेगळीच मजा आहे आणि ती एक नशा आहे वेगळी.
आणि मुळात मला ह्याचं कॅरेक्टर आवडतं अशाचसाठी की बाकी जगात कुणी काहीही बोलू शकलं नाही अहिल्याला, तरी हा एक माणूस आहे जो तिला खऱ्याचं काय म्हणजे खरंय खरं खोटं खोटं हे सांगू शकतो की हे तुझं चुकलंय चुकलंय, आता तू बघ ते कसं सावरायचं किंवा नाही सावरायचं, पण मला नाही आवडलंय, हे तो एकटा माणूस आहे जो सांगू शकतो.
चुकलंय तुझं, चुकलंय. हा,
त्याच्यामुळे तो बॉन्ड कॅरेक्टर म्हणून मला फार आवडतो. त्याच्यामुळे आमचे सीन्स पण मला मज्जा येते.
सीन खूप मज्जा येते, मस्त सीन होतात त्यामुळे आमचे त्या. आणि खरं सांगायचं तर वन गो मध्ये सीन होतात, म्हणजे त्याच्यात काय अरे चाललाय राव, बराच वेळ सीन चाललाय, पण आमचं अंडरस्टँडिंग असल्यामुळे खूप मजा येते ती सीन करायला.
हो हो, पटकन. हा,
बरं, मला याच निमित्ताने विचारायला, तुमची मैत्री कशी झाली आहे? काय म्हणजे ही किती वर्षांची मैत्री आहे? कारण स्क्रीनवरती खूप छान दिसता.
किती वर्षांचे?
10 वर्ष तरी नक्कीच असतील.
10. हो,
घोळात घोळ नावाचं आम्ही एक नाटक करत होतो, त्यामुळे आम्ही दोघं एकत्र काम करत होतो, त्यामुळे ती मैत्री वाढत गेली आमची.
कारण दौरे एकतर खूप दौरेच व्हायचे त्या नाटकाचे.
आणि हां, खूप दौरे व्हायचे. संजय नार्वेकर आणि हेमंत ढोमे असे अतरंगी कलाकार होते आमच्याबरोबर.
हा, <laughs> त्याच्यामुळे आम्ही खूप दौरे केले, खूप फिरलो, म्हणून तशी झालेली आमची मैत्री आहे. त्याच्यामुळे ती I think इथे स्क्रीनवर उतरते.
तशीच. हां,
बरं, इथे नवऱ्याला म्हणजे एक आहे दरारा थोडासा आहे अहिल्या देवींना, म्हणजे ह्यांचं ऐकू शकते मी, पण रिअल लाईफमध्ये मुक्ताताईला कोणता असा दरारा आहे, कोणाला घाबरता?
मी कोणाला घाबरते?
बापरे बापरे,
<laughs>
मी सांगू,
सांग सांग.
पालीला घाबरते,
<laughs>
प्रचंड घाबरते पालीला. एशुक एशुक झाला एशुक असे होत असते.
किडे किडे किडे. एकही माझं म्हणणं एवढंच असतं की मी माझ्या घरी आले की एक वेगळा किडा किंवा प्राणी मला नको आहे, मला माझं माझं शांत बसायचं आहे.
नाही, पण म्हणजेच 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 ती एक नॉर्मल बाई आहे. कुठलीही बाई पाल, उंदीर, झुरळ या प्राण्यांना घाबरतेच, तशीच अहिल्यादेवी आहे, वेगळी नाही अहिल्यादेवी.
<laughs> घाबरते. हा. <laughs> हो.
तर अहिल्यादेवी कशाला तरी घाबरतात.
<laughs>
<laughs> Thank you so much आणि अशीच मजा मस्ती करत राहा आणि तुमचं कॅरेक्टर सगळ्यांना खूप आवडलं आहे आणि हे असंच अजून वाढत राहू दे. Thank you so much. Thank you sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.